कल्पनाताई.
हां बोल की संगीता.
अहो, आज पाणी येणार नाही.
अगं बाई, पाणी येणार नाही आज? अरे देवा, ह्या पाणीवाल्याला पण काय होते ग, पहिला सांगता येत नाही. ह्याचा मुर्दा बसवला हिचा. वहिनीला फोन करून विचारते पहिला. हॅलो, हा वहिनी, तुमच्याकडे पाणी आहे? ही मेजी पाणी असलं तरी नाहीच म्हणणार आहे. आगलावे काकू. हॅलो आगलावे काकू, तुमच्याकडे पाणी आहे? सकाळी येऊन गेल का? मग तुमची टाकी भरले का हो? आमच्या दोघींना पाठवू का कार्ट्यांना त्या आंघोळीला? बरं बरं पाठवते, 5च मिनिटात पाठवते. हा ठेवा ठेवा, लगेच येतात. आणि हे घ्या, हे घ्या फ्रीजमधल्या बाटल्या, दोन्ही बाटल्या भरून आणा आणि पिशवीमध्ये आणि बारडीमध्ये ना गच्च बाटल्या भरून देते. सगळ्या बाटल्या काटोकाट भरा, अहो भरा, कानोकान खबर लागून देऊ नका, नाहीतर आग लागेल. काकू म्हणतील आंघोळीला पाठवले आणि सगळं घरातलं पाणी झाडून न्यायला लागलं. धरा धरा धरा, जावा ठेवा, पळा पटकन. अगं बाई, कुठे चाललीस?
मी बाथरूममध्ये चालली.
ए बाई बाई, बाथरूममध्ये जाऊ नकोस. अगं पाणी नाही ना खरं. जा जा, दोनच मग पाणी होता, दोनच मग. तिसरा मगाचा जर आवाज आला तर बाथरूममधनं ओढून बाहेर घेईन. हां, काय करायचं बाई, मला तर पाण्याशिवाय खरंच काही सुचत नाही. पाणी नसलं की नाही जीव नुसता माशासारखा असं तडपडायला लागतो माझा. हा ना. आणि ह्या मुर्द्याला काय पहिल्या सांगता नाही काय पाणी सोडणार नाही म्हणून. मी सगळं घरातली चादरी सगळं सगळं धुवून काढलं गं, आणि नुसतं आता फक्त फरशी पुसायची राहिलेली बघ. आता काय करते, फरशी पुसायचं ठेवून टाकते, जाऊ तिथं पाणी आल्यावरच पुसते. अगं बाई, आपल्याला पाणी नाही तर आपण एवढं तळमळतो. पलीकडच्या गल्लीतली ती आगलावी काकूच्या खालची ती काय तिचं नाव पण तोंडात येतं बाई, कसली नाव आहे ती पार्लरवाली, कसली ती मेंटल पार्लरवाली का काय. अगं बाई, तिच्याकडं 24 तास मोटर लावतात, 24 तास मोटर लावतात. त्या मोटरमुळं तिच्याकडं भसाभस पाणी जाते, मोठं पाणी येते तिच्या नळाला, आणि आपल्या नळाला त्याच्यामुळेच बारीक पाणी यायला लागले. हां, गल्लीत कुणालाच माहिती नाही बाई. गल्लीमध्ये जर माहिती पडलं जाऊन झिंजा हलवतील की तिच्या. मग नाही बाई, आमच्या ह्यांनी म्हणत होते की आपण पण मोटर लावून घेऊया, पण मीच म्हटलं नको, आपल्यामुळं आजूबाजूच्या लोकांना पण पाणी कमी येणार ना.
ही कल्पनाताई, तुम्ही किती विचार करता सगळ्यांचा.
हां, मग मी सगळ्यांचा विचार करतेच, मला सगळ्यांचा विचार करायला आवडतो, तिच्यासारखं नाही. हॅलो सविता, हा काय कळाले का पाणी केव्हा येणार आहे? काय नाही असं म्हणायला येत होय. अगो बाई, 2 दिवस पाणी नाही ना तर माणसाने काय मरायचं होय मग? नाही नाही, काय करायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून जाऊन त्या पाणीवाल्याला झाडून काढायला पाहिजे, नाही तो तसाच करतोय. उन्हाळा आला की त्याचे सुरू होतात नाटके. काय ह्याला करायचं असते बरं, नुसतं पाणी सोडायचं असते ना, ते पण त्याला सोडायचं जीवावर येते. त्याला म्हणायला पाहिजे तुला होत असलं तर कर ते काम, नाहीतर आम्हाला दे, आमच्यापैकी कोण पण काम करेल, ते पण पळून पळून.
नाही नाही, येऊ दे त्याला उद्याच्याला, आपण सगळेजण जाऊया, चांगलं त्याला धरूयात चांगलंच. हां ठेव. ओ आओ इकडे या की. तुम्हाला काय चार चौकात ओरडून सांगायला लागतं रे? काय केलं तो गप्पा? आंघोळ करायची ना अजून? हां हां, घरात करायची नाही, बाहेर निघा, बाहेर निघा. अहो घरात पाणी नाही आहे, एक काम करा, तिकडे जावा, गाडी घेऊन जावा पलीकडं माझ्या भावाच्या घरी, आणि तिकडे जाऊन आंघोळ करून या जावा.
अगं बाई, तुझ्या भावाचं घर किती लांब आहे?
अर्ध्या तासाचा रस्ता आहे की हो गाडीवरनं, अर्ध्या तासाचा. आंघोळ करून या जावा, घरात पाणी नाही आहे इथं, जावा.